नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गुढी पाडव्याला हिंदू संत संमेलनात साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर होणार हिंदू वीर पुरस्कारानं सन्मानित. मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपी साध्वी प्रज्ञा ठाकूर यांच्या उपस्थितीत मालेगावात होणाऱ्या विराट हिंदू संत संमेलनाला अखेर मुंबई उच्च न्यायालयानं सशर्त परवानगी दिली असून कायदा व सुव्यवस्थेचा भंग होणार नाही, तसेच प्रक्षोभक भाषण न करण्याचे निर्देश न्यायालयानं दिलेले आहेत. त्यामुळे मालेगावच्या यशस्वी कंपाऊंडमध्ये उद्या गुढीपाडव्याला दुपारी 1 ते 5 या वेळेत हिंदू संत संमेलन पार पडणार असून त्याची जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. या संमेलनात साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांना हिंदू वीर पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला अखिल भारतीय संत समितीचे प्रदेश महामंत्री स्वामी श्री भारतानंद सरस्वती, हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे, हिंदुत्ववादी नेते मिलिंद एकबोटे, जैन धर्मगुरू निलेशचंद्र महाराज हे देखील उपस्थित राहणार आहेत. कायदा सुव्यवस्थेचं कारण देत पोलीस व महसूल प्रशासनानं परवानगी नाकारली होती. आयोजकांनी त्यास मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. अखेर न्यायालयानं परवानगी दिल्यानं आयोजक संमेलनाच्या तयारीला लागले आहेत.